खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहराचे निवडणुकीतील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे यांना त्यांचे गुप्त माहितीदारामार्फत बातमी मिळाली की इसम सचिन शिंदे, राहणार रोशन किराणा स्टोअरच्या बाजूला, बंदरपाडा, कल्याण पश्चिम याच्या ताब्यात दोन अग्निशस्त्र आणि व काडतूस आहेत. सदर मिळालेल्या बातमीचे अनुषंगाने दिनांक 25/6/2025 रोजी 16 वाजून 45 मिनिटांनी अधिकारी अंमलदार यांच्यासह रोशन किराणा स्टोअरच्या बाजूला, मोहन रोड, बंदरपाडा, कल्याण पश्चिम या ठिकाणी सापळा कारवाई करून दुखापत व अंमली पदार्थांचे गुन्हे दाखल असलेला रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार नामे सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे, वयवर्ष 30, व्यवसाय फळ विक्री, राहणार स्वतःचे घर, रोशन किराणा स्टोअरच्या बाजूला, मोहन रोड, बंदरपाडा, कल्याण पश्चिम हा कोणीतरी दखलपात्र स्वरूपाचा गंभीर गुन्हा करण्याच्या इराद्याने बेकायदेशीररित्या विनापरवाना दोन गावठी बनावटी पिस्तूल, एक जिवंत कडतूस असा एकूण 1,00,500 रुपये किमतीचे अग्निशास्त्रासह मिळवून आला. त्यास ताब्यात घेण्यात आले असून आरोपी विरुद्ध खडकपाडा पोलीस स्टेशन 576/2025 शस्त्र अधिनियमन कायदा कलम 325 सह महापोका कलम 37, 135 अन्वये 25/6/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपी याची दिनांक 30/6/2025 रोजी पावतो पोलीस कोठडी रिमांड मंजूर आहे. सदर गुन्ह्याच्या पुढील तपास सोपिन सुनील तरमळे हे करीत आहेत. अटक आरोपी यांचे विरुद्ध यापूर्वी खडकपाडा पोलीस स्टेशन 56/2023, भादवी कलम 2026, 504, 34, खडकपाडा पोलीस स्टेशन 444/2025, NDPCA कायदा कलम 8 व 20 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आहे.